हाय, मी konkanchi kanya sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा अशी नॉनव्हेजची रेसिपी शेअर करणार आहे. खूप दिवस झाले आपल्याकडे नॉनव्हेजची रेसिपी शेअर केली नव्हती आपल्या चॅनलवरती. तर आता मी इथे शेअर करणार आहे surmai fry कशी बनवतात. तर चला सुरुवात करू आपण रेसिपीला. तर इथे मस्त स्वच्छ अशी इथे मी Surmai पण दाखवणार आहे आणि तुम्हाला इथे हे पण दाखवणार आहे. आणि त्यानंतर इथे घेतली आहेत कोळंबी घेतलेली आहेत आणि Surmai घेतलेली आहे. तर मधी मधी इथे बोंबील पण आहे, 2-3 बोंबील आहेत. तर ते पण म्हणजे मच्छी आता जिथून घेते मी तर ते देतात 2-3 वरतून काहीतरी. तर त्यामुळे त्यांनी काय केलं की इथे Surmai पण दिलेली आहे. Surmai मस्त अशी मी साफ करून घेतली त्यांच्याकडून. त्यानंतर मी इथे मस्त अशी धुवून घेतली. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आगूळ टाकलेलं आहे. तर हे दोन्ही पण मी तुम्हाला दाखवते. तर ह्याची स्पेशल रेसिपी जी आहे कोळंबी फ्रायची, तवा कोळंबी वगैरे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर हे असं त्याला आगूळ आणि आपण हे लावणार आहे, मीठ लावून घेतलेलं आहे. तर ते थोडंसं रेस्टसाठी ठेवून दिलेलं अर्ध्या तास. त्यानंतर इथे मी टाकून घेतलेली आहे हळद. तर हळद अशी म्हणजे ही गावची हळद आहे त्यामुळे याचा कलर असा छान दिसतोय. आणि हा आहे शिरसाट मसाला जो की मी गावावरून घेऊन आली होती. तर हे अशा पद्धतीने मी फ्राय करते. आणि इथे आहे जो आपला घरगुती माझ्या सासूबाईंनी बनवलेला मालवणी मसाला. तर मग तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट म्हणजे तिखट जे प्रमाण घेणार आहे तर ते तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि त्यानंतर इथे मी रेडीमेडवाली आले लसूण पेस्ट यूज करणार आहे. तर तुमच्याकडे अवेलेबल घरी बनवलेली असेल तर ती टाकलात तरीही चालेल. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आता श्रावण पण चालू होणार आहे, तर गतहरी अमावस्येच्या आदल्या दिवशी सगळेजण साजरी करतात. तर त्यावेळेला तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि नक्कीच म्हणजे तुम्ही श्रावण जर पाळणार असाल तर नॉनव्हेज बनवणार असाल तर नक्की ही surmai fry आणि कोळंबी फ्रायची रेसिपी बघा, म्हणजे ट्राय करा बघून. तर ही इथे जी आले लसूण पेस्ट टाकलेली आहे तर ती सगळी एकत्र मिश्रण मी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर ही इथे आता Surmai पण आहे तर त्याला पण ही सगळी आले लसणाची पेस्ट आहे ती तर लावून घेते. आणि मसाला म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घे. जर तुम्हाला जास्त म्हणजे स्पायसी आवडत असेल तिखट तर तुम्ही जास्त टाकलात तरीही चालेल. तर हे इथे चांगलं मस्त अर्ध्या तासासाठी मी ठेवून देणार आहे. मसाला लावलेला आहे चांगला असा. तर एका साईडला आपण आता फ्राय करणार आहे, त्याची तयारी करून घेऊया. इथे मी एक छोटी डिश घेतलेली आहे, म्हणजे ताट घेतलेलं आहे. त्यामध्ये मी घेते आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आता म्हणजे म्हणजे कितपत आता लागणार आहे, कारण की आपल्याला बनवायचे आहेत surmai fry पण बनवणार आहे आणि त्यानंतर कोळंबी फ्राय. त्यामध्ये मी थोडं तांदळाच्या पिठामध्ये रवा टाकून घ्यायचा, जेवढं तांदळाचं पीठ घ्याल तेवढा रवा. त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर मालवणी मसाला आणि शिरसाट मसाला जो की मी घेतलेला आणलेला आहे तो, आणि त्यानंतर हळद टाकलेली आहे.
तर हे सगळं मिश्रण मी एकत्र करून घेऊन घेते आणि इथे मस्त आता फ्राय करून घेणार आहे. अर्धा तास झालेला आहे मी बघितला. त्यानंतर इथे मस्त अशी मसाला लावल्यानंतर अर्धा तास तुम्ही ठेवून द्या. त्यानंतर आपण आता इथे फ्राय करणार आहेत. तर फ्राय करण्यासाठी इथे पहिल्यांदा मी इथे गॅस चालू करून घेतला. त्यामध्ये त्यावरती तवा ठेवलेला आहे, हा चपातीचाच तवा आहे. आणि इथे मी जे इथे ठेचून घेतलेले आहेत लसूण, तर नवीन पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आणि इथे घेतलेला आहे कढीपत्ता. तर म्हणजे एक प्रकारची आपण फोडणी देऊन हे फ्राय करणार आहे आता. तर तवा चांगला गरम झाल्यानंतर इथे मी टाकून घेणार आहे तेल. तेल नॉनव्हेजचे प्रकार जर तुम्ही बनवत असाल तर तेलाचा प्रकार म्हणजे तेलाचं प्रमाण हे जास्तच होणार, तर त्यामुळे कसं थोडंसं आणि फ्राय करताना तेल जास्त लागतं. तर हे इथे मी थोडंसं तेल घालून घेतलं तव्यावरती. तर तव्यावरती तेल चांगलं गरम झालं का नाही हे पहिल्यांदा मी चेक करून घेते. तर त्यासाठी मी इथे लसूण घातलेली आहे आणि इथे म्हणजे तशी थोडी थोडी ठेचून घ्यायची. अख्खी टाकलात तर तेलातून आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही अख्खी टाकू नका लसूण. आणि त्यानंतर इथे टाकलेला आहे थोडासा असा कढीपत्ता. छान मस्त असं तडतडला तडतडला फडफडलं की आपण याच्यामध्ये नंतर मग जे फ्राय करायला मच्छी ठेवलेली आहे तर ती थोडी फ्राय करून घेणार आहे. थोडे एक प्रकारची फोडणी देऊन बनवा तुम्ही, नक्की ट्राय करा म्हणजे surmai fry, तर ती खूप अप्रतिम अशी रेसिपी होते. आणि त्यानंतर आता आपण इथे फ्राय करून घेऊया. हा एक पीस घेतलेला आहे मी Surmai चा आणि म्हणजे अशी फ्रेश होती Surmai, त्यामुळे कसं मस्त फ्रेश असं म्हणजे आपण आज गतारी अमावस्येच्या आदल्या दिवशी खातो ना, तर त्यामुळे कसं इथे मी Surmai घेऊन आलेली आज. आणि इथे थोडंसं तेलामध्ये मस्त असं मंद गॅस ठेवायचा, थोडा कमी गॅस ठेवायचा आणि इथे चांगले असे डीप करून जे पीसेस आपण कट केलेले होते आणि त्यानंतर मसाला वगैरे लावलेला होता तर ते कट करून हे इथे डीप करून घेऊन तेलामध्ये घालून घ्यायचे आणि चांगले मंद आचेवरती तुम्ही भाजून घ्या. थोडेसे चांगले मंद आचेवरती क्रिस्पी भाजलात ना तर खूप भारी लागतात, म्हणजे चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर. नाहीतर तुम्ही असेच जरी खाल्लात ना, म्हणजे काही काहींना सवय असते की नुसते असेच जरी म्हणजे खातात तर ते देखील खूप भारी लागतात. तर त्यासाठी तुम्ही थोडेसे क्रिस्पी करून घ्या, म्हणजे ते थोडीशी टेस्ट चांगली येईल. आणि त्यानंतर वरतून मंद आचेवरती भाजून घेतले, त्यानंतर थोडेसे वरतून मी तेल घालून घेतलं. बघू शकता तिथे मस्त असे एका साईडून म्हणजे वाफ पण येते, आतल्या साईडून भाजतायत ते. तर त्यानंतर मी आता पलटी करून घेते. एक साईड भाजून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडला पलटी करून घ्यायचं. थोडेसे मीडियम गॅसवरती भाजून घेतलात ना की तो खूप म्हणजे भारी लागतात आणि क्रिस्पी होतात. आणि आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि त्यामध्ये रवा पण वापरलेला आहे, तर त्यामुळे कसे चांगले लागतात, म्हणजे टेस्ट त्याची चांगली येते आणि म्हणजे एकदम क्रंचीपणा येतो खाताना. आणि गरम गरम ज्यावेळेला म्हणजे कोणतेही नॉनव्हेजचा प्रकार किंवा मच्छी असेल तर गरम गरमच खायला त्याची मजा येते. हे इथे मस्त असे एका साईडला भाजलेले, त्यानंतर दुसरी साईडचे परतून घेतलेली दुसऱ्या बाजूला.
तर बघू शकता तिथे मस्त असे आपले भाजलेले आहेत. त्यानंतर आता मी इथे टिश्यू पेपर घेणार आहे. ऑलमोस्ट मच्छी अशी भाजलेली आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर घेतला आणि त्यानंतर आता हे जे पीसेस आहेत फक्त पीसेस काढून घेणार आहे टिश्यू पेपरवरती. जे काही तेल असेल तर निघून जाईल, तर त्यामुळे मी इथे काढून घेते. आणि झटपट अशी रेसिपी आहे surmai fry. आणि तुम्ही आता श्रावण चालू झाल्यानंतर काय काय जण खात नाहीत, तर जर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, म्हणजे श्रावण चालू होण्या अगोदर. तर ही ते आता बाकीचे जे उरलेले आहेत तर त्याच्यामध्ये मी इथे जी कोळंबी घेतलेली तर ती सेम प्रकारे अशी इथे डीप करून घेतली, म्हणजे ह्या जे रवा आणि तांदळाचं पीठ एकत्र केलेलं होतं त्याच्यामध्ये. आणि ही मस्त ही पण आता अशी कुरकुरीत अशी फ्राय करून घेणार आहे पूर्ण. आणि वरतून परत तेल सोडणार आहे. तेल आपण कसं नॉनव्हेजचे प्रकार बनवत असेल तर तेल हे जास्त लागतं आणि जास्त तेल टाकल्यानंतर मंद आचेवरती भाजून घेतल्यानंतर क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी होतात. तर हे इथे मी आता Surmai घेतली आहे, तर थोडीशी इथे तुम्हाला आता डेकोरेशन करून दाखवते. गार्निशिंगसाठी मी इथे मस्त अशी कोथिंबीर घालून घेतली. आणि कोथिंबीर पण खाताना खूप भारी टेस्ट लागते आणि फ्रेश अशी कोथिंबीर पण मस्त होती, तर त्यामुळे. आणि इथे झटपट अशी होणारी आपली surmai fry recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण इथे भाकरीसोबत खाणार आहे, तर त्यासाठी मी इथे आता दाखवते तुम्हाला की मी काय काय म्हणजे कसं सजवलेलं आहे इथे ताट. तर इथे मी एक मस्त असं ताट घेतलं, त्यामध्ये ठेवलेली आहे इथे भाकरी, त्यानंतर इथे surmai fry, त्यानंतर इथे घेतलेली आहे कोळंबी फ्राय, त्यानंतर घेतलेला आहे मी इथे कांदा आणि त्यानंतर घेतलेला आहे लिंबू घेतलेला आहे आणि त्यानंतर भात आणि डाळ पण आहेच, तर ती थोड्या वेळानंतर घेणार. तर मस्त असं ताट पण डेकोरेट झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.